नमस्कार, आज आपण बनवणार आहे बारीक मेथी मेथीची भाजी. त्यासाठी आपण बारीक मेथी घेतल्या. नंतर आपण ते आता कापून घ्यायची. ही अशी चांगली साफ करून घ्यायची, असं काढायचं सगळं. आपण सगळ्या चिरून घेतले, स्वच्छ धुवून चिरून घेतले. आपण तेल टाकलं दोन पळी, त्यात थोडंसं जिरं टाकलं चमच्याभर, दोन कांदे चिरून टाकले, थोडा लसूण आणि मिरची हे आपण सगळं टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. नंतर एक चमचा हळद टाकायची. मग आपण ही स्वच्छ मेथी धुवून साफ करून घेतल्या, त्या आपण टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायची. नंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आता मिक्स करून घ्यायचं. एक चमचा शेंगदाण्याचं कूट आपण टाकलंय, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट आपण टाकलंय त्यात, चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही आपली मेथीची भाजी, बारीक मेथीची भाजी तयार झाली. आपण भाकरीसोबत खाऊ शकतोय, चपातीसोबत, भातासोबत. ही आपली तयार झाली बारीक मेथीची भाजी. आवडले असलं तर लाईक करा.